रायगडमध्ये मुंबई गोवा महामार्गावर चालत्या लक्झरी बसने अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. सगळे प्रवासी गाढ झोपेत असताना चालत्या बसने पेट घेतला. मात्र हा सगळा प्रकार चालकाच्या लक्षात आल्याने बसमधील एकूण 22 प्रवाशांचे प्राण वाचले. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. मंगळवारी मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड MIDC police ठाण्याच्या हद्दीत राजेवाडी फाट्याजवळ औदुंबर ट्रॅव्हल्सची लक्झरी बस जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. औदुंबर ट्रॅव्हल्सची लक्झरी बस ही रत्नागिरीवरून मुंबई येथे निघाली होती. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड तालुक्यातील राजेवाडी फाट्याजवळ ही बस आली असता बसमधील प्रवासी आर्यन अमित भाटकर या विद्यार्थ्याला बसचा टायर गरम होऊन फुटल्याचे समजताच त्याने त्वरित सदर बाब चालकाच्या लक्षात आणून दिली. आर्यन अमित भाटकर याने आरडाओरड करत गाढ झोपेत असलेल्या प्रवाशांना उठवले. प्रवासी घाई गडबडीत उठून बाहेर पडू लागले आणि पुढील काही क्षणातच गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. यावेळी बसमध्ये 2 चालकांसह 22 प्रवासी प्रवास करत होते. चालक गुलशन पठाण आणि प्रवासी विद्यार्थी आर्यन भाटकर या दोघांच्या प्रसंगावधानामुळे सुदैवाने मोठा अनर्थ टळला.